म्हणे इस साल में तो बॉडी बनानी है, इस साल में तो बॉडी बनानी है. तर अंतरिक्ष दादा मॉन्टीला म्हणत होता, तू अभी से शुरू करेगा ना तेरी जल्दी बन जाएगी, मेरे जैसी भी बन सकती है. बॉडी बनवायची आहे. बॉडी म्हणजे माहिती आहे ना, ते नाही का ते क्राईम पेट्रोलमध्ये वगैरे दाखवतात ती बॉडी, ती बॉडी या दोघांना बनवायची आहे. मी ऐकल्याबरोबर आहे ना आजीला जाऊन सांगून दिलं. म्हणजे म्हणजे चुगली वगैरे करायला नाही, फक्त म्हणजे माझा भाऊ काय करतो मला लक्ष ठेवावं लागेल म्हणून. मी आजीला सांगितलं की हे दोघं जण ती बॉडी दाखवतात ना तशी बॉडी घरी बनवणार आहे म्हणून, त्याच्याच मागे लागले आहे म्हणून. तर आजी म्हणे काही सांगते का म्हणे. म्हटलं नाही खरंच म्हटलं यांचं सुरू आहे म्हटलं असं. तर आजी म्हणे काय अघोरी प्रकार चालवला म्हणे, बघायला पाहिजे म्हणे, मी बोलते म्हणे हिच्याशी म्हणजे काकूशी. तेवढ्यात मॉन्टी आला. तर मॉन्टी माझ्याकडे रागाने पाहत होता. म्हणे काय काही ऐकून काही बोलते म्हणे, समजत नाही तर तोंड बंद ठेवत जा ना म्हणे. मी काय केलं? तो म्हणाला तेच फक्त आजीला बोलता बोलता सांगितलं ना मी फक्त.